नमस्कार. अर्णव खूपच खुश असतो. अर्णव कारण ईश्वरीसोबत तिच्या माहेरी जात असतो. इकडे अर्णवने छान अशी गुलाबाची फुलं घेतलेली असतात, पण काही केल्या ईश्वरी मात्र ते गुलाबाचं फूल स्वीकारतच नाही. तेव्हा अर्णव घरी आल्यानंतर सुप्रियाला बोलतो, काकू ही तुमच्यासाठी फुलं आणलेत मी. तेव्हा सुप्रिया बोलते, छान आहेत हा अर्णव, मला खूपच आवडली. सॉरी सॉरी जावई बापू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज काकू असं काहीतरी बोलू नका. काकू तुम्ही असं कशाला बोलताय? काकू मी तुमचा मुलगाच आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो हो तू माझा मुलगाच आहेस आणि मी ही गोष्ट कायम लक्षात ठेवणार आहे. तेवढ्यात मात्र नम्रता बोलते, चला चला गरम गरम जेवण तयार आहे. आणि मग लगेच सगळेजण जेवायला बसतात. त्याच वेळेला ईश्वरीचे वडीलसुद्धा तिथे असतात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, बाबा कसे आहात तुम्ही? त्यावेळेला ईश्वरीचे वडील बोलतात, मी ठीक आहे. ते मनातल्या मनात बोलत असतात, मान हलवत असतात. त्याच वेळेला नम्रता बोलते, चला आता दोघांनी एकमेकांना घास भरवा. आणि तेवढ्यात अर्णव ईश्वरी काही बोलण्याआधीच ईश्वरीच्या तोंडात घास टाकतो. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. त्यावेळेला नम्रता बोलते, ईशू आता तू भरव की अर्णव सरांना. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे बघते. त्याला खूपच आनंद झालेला असतो, तो वाटच बघत असतो. पण तेवढ्यात मात्र तिथे राकेश आलेला असतो आणि ईश्वरी अर्णवला घास भरवायला जाणार तेवढ्यात राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, ईश्वरीजी हा हक्क फक्त माझा आहे, तुम्ही हा हक्क असा दुसऱ्या कोणाला कसा काय देऊ शकता? ईश्वरीजी तुम्ही पळून जाऊन लग्न केलं आणि तुम्ही मला सांगितलं सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, माझ्या बायकोचा हात सोड, तुला कुणी अधिकार दिला तिचा हात धरण्याचा? तेव्हा लगेच राकेश बोलतो, एक मिनिट, माझं त्यांच्याशी लग्न ठरलं होतं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी हात सोडा, राकेशजी हात सोडा, कारण मी आता मिसेस अर्णव राजे शिर्के आहे. मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जे काही झालं ते खूपच विचित्र अवस्थेत झालं. खरं सांगायचं तर तेव्हाची परिस्थिती योग्य नव्हती आणि मी पळून जाऊन वगैरे लग्न केलं नाही, तर माझ्या आईवडिलांनी स्वतः त्या लग्नाला परवानगी दिली तेव्हा मी लग्न केलं. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, राकेशजी हात सोडा, काय चाललंय तुमचं, तुम्ही ईश्वरीचा असा हात धरू शकत नाही. तेवढ्यात मात्र अर्णव राकेशला जोरात ढकलून देतो आणि बोलतो, सांगितलं ना माझ्या बायकोला हातसुद्धा लावायचा नाही, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची? तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, वा ईश्वरीजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. ईश्वरीजी आता तर मी एक गोष्ट सांगतोच, तुम्हाला तर खूप आनंद झाला असेल ना? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असं का बोलताय तुम्ही? प्लीज असं नका बोलू, तुमच्या अशा बोलण्याने त्रास होतोय मला. तुम्ही मला का समजून घेत नाही आहे? जे काही झालं त्याला परिस्थिती योग्य नव्हती. तेव्हा मात्र राकेश अर्णवच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात ईश्वरी राकेशच्या सनसनीत कानाखाली देत म्हणते, मी तुम्हाला सांगितलेलं कळत नाही, ते माझे पती आहेत आणि मला माझ्या नवऱ्याचा मान राखलाच गेला पाहिजे. कुणी येईल माझ्या नवऱ्याचा अपमान करील तर मला चालणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, वा ईश्वरीजी वा, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. जरा तरी तुम्ही माझ्या वागण्याचा विचार करा, जरा तरी. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडतो आणि त्याच वेळेला ईश्वरी बोलते, राकेशजी मला कळतंय, मी तुमच्या भावनांचा विचार करते, पण जरा तरी तुम्ही माझा विचार करा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी बस झालं. मिस इंदोर मगातपासून मी बघतोय तुम्ही याची मनधरणी करताय, पण गरज नाही. त्याच वेळेला सुप्रिया बोलते, हे बघा राकेश, मी मगाचपासून काहीच बोलले नाही, कारण तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही ईश्वरीला विचारू शकता. तुम्ही विचारा ना ईश्वरीला, जे काही विचारायचं आहे ते विचारा, पण अशा प्रकारे तुम्ही ईश्वरीशी बोलू शकत नाही आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. प्लीज स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही, तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडतो. राकेश म्हणतो, म्हणजे काकू तुम्हाला माझं वागणं चुकीचं वाटतंय? माझं? काकू जरा तरी तुम्ही विचार करा माझ्या वागण्याचा. काकू मी असं का वागतोय? अहो ईश्वरीजींवरती माझं प्रेम होतं हो, पण ते प्रेम मात्र माझ्यापासून हिरावून घेण्यात आलं. कुणामुळे? या माणसामुळे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, एक मिनिट, तुम्ही अर्णव सरांना दोष देऊ नका, कारण जे काही झालं त्याला अर्णव सर जबाबदार नाहीत. परिस्थितीच अशी होती की त्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतोय, राकेश शेवटचं सांगतो, परत माझ्या बायकोच्या पाठीपाठी करायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर. आणि लगेच अर्णव राकेशला धक्के मारून बाहेर काढणार. तेवढ्यात सुप्रिया बोलते, राकेशजी मी शेवटचं सांगते, माझ्या जावयाशी आज येऊन जे वागलात ते पुन्हा वागायचं नाही आणि ईश्वरीच्या संसारात ढवळाढवळ करायची नाही. मला मान्य आहे तुमची फसवणूक झाली असं तुम्हाला वाटतंय, पण ईश्वरीचं आता लग्न झालंय आणि तिच्याशी असं वागलेलं मला चालणार नाही. सो प्लीज तुम्ही समजून घ्या आणि असं वागू नका. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, वा ईश्वरीजी वाह, खरं सांगायचं तर चुकलात तुम्ही, पण सगळं मात्र सहन करावं लागतंय मला. ईश्वरीजी तुम्ही माझ्या वागण्याचा विचार करतच नाही आहात, जरा तरी माझ्या वागण्याचा विचार करा जरा तरी. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी मी तुम्हाला तेच सांगते, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण आता माझं लग्न झालंय म्हटल्यावरती काहीच होऊ शकत नाही. पण मी एक गोष्ट मात्र तुम्हाला नक्की सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा माझं वागणं योग्य आहे, कारण मी काही चुकीचं केलेलंच नाही आहे. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश म्हणतो, अर्णव तुला सोडणार नाही मी, तू जे काही वागलायस ना ते चुकीचं वागलायस. तेव्हा ईश्वरी बोलते, माझ्या नवऱ्याला धमकी द्यायची नाही या, आधीच सांगते, आत्ताच्या आता या घरातून बाहेर पडायचं. आणि तुमची हिंमतच कशी झाली त्यांना धमकी द्यायची? कोणत्याही परिस्थितीत लग्न झालं असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, अर्णव राजे शिर्के हा माझा नवरा आहे आणि ते मी मनापासून स्वीकारलंय, त्यामुळे तुम्ही या गोष्टींमध्ये पडायची गरज नाही. आणि पुन्हा जर का त्यांच्या केसाला जरी धक्का लावायचा प्रयत्न जरी केलात ना तरी विसरून जाईन की कधी काळी आपली मैत्री होती, कारण तो कितीही काही झालं तरी अर्णव राजे शिर्के माझा नवरा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने राकेशला चांगलंच ठणकावलंय का? आणि अर्णवची बाजू घेत तिने शेवटी दाखवून दिलंय की ती मिसेस अर्णव राजे शिर्के आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.